नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतोय आपण महत्त्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज तेवीस जुलै, तेवीस जुलैचे महत्त्वाचे घडामोडी आपल्याला सुंदरपैकी पाहायचे आहेत मित्रांनो, जेणेकरून आपल्याला सगळेचे सगळे भाग पाहिले की आपल्याला प्रत्येक गोष्ट समजायला लागते, बरोबर आहे का नाही मित्रांनो? रोजचे पंधरा प्रश्न आपण घेतो, लक्षात ठेवा, आणि पंधराच्या पंधरा प्रश्न महत्त्वाच्या गाभ्याने आपण काम करतो. ठीक आहे, चला आपण सुरुवात करूया. आजचा दिवस आहे तेवीस जुलै. तेवीस जुलै जर बघितलं गेलं तर लक्षात ठेवा, तेवीस जुलै हा दिवस आपण जर पाहायला गेलं लोकमान्य टिळकांचा जन्मदिवस, बरोबर आहे का? तेवीस जुलै अठराशे छप्पन मध्ये त्यांनी जन्म झाला चिखलीमध्ये, लक्षात ठेवा, रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी, आहे की नाही? बाळ गंगाधर टिळक सगळ्यांना माहिती आहे टिळकांचा जन्मदिवस. मग केसरी असेल, मराठा वृत्तपत्र असेल, ओरायन असेल, बघा ह्या सर्वांचे काही महत्वाच्या घडामोडी है ना. ठीक आहे, आणि सर्व घडामोडी पाहायला गेलं तर ह्यांनी जे जहाल गट होतं एकोणीसशे पाच ते वीस काँग्रेसचं, त्याच्यामध्ये मोठा सहभाग होता, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. आज टिळक जयंती दिन आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे. कालचा प्रश्न होता, केंद्रीय लोकसेवा आयोगाचे खालीलपैकी कोणत्या व्यक्तिमत्वाने राजीनामा दिला आहे? तर उत्तर होतं मनोज सोनी यांनी राजीनामा दिला आहे. ते अध्यक्ष आहेत, लक्षात ठेवा. काय आहेत ते? अध्यक्ष आहे. भारतीय घटना कलम तीनशे पंधरा नुसार, तीनशे पंधरा नुसार लक्षात ठेवा की तीनशे पंधरा नुसार भारतीय राज्यघटनेत लोकसेवा आयोग स्थापन केला जातो, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. आणि चोवीस प्रकारचे पद निर्माण केली जातात आणि यांचा कार्यकाळ दोन हजार एकोणतीस पर्यंत होता, पण काही कारणास्तव त्यांनी राजीनामा दिला आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो नेक्स्ट पॉइंट. आजचा पहिला पॉइंट आहे की मेलबॉर्न दोन हजार चोवीस इंडियन फिल्म मध्ये कोणत्या व्यक्तीचा सन्मान करण्यात आला आहे? असा दुसरा प्रश्न, तो उत्तर होतं रामचरण यांचा सन्मान करण्यात आलाय. मेलबॉर्न चोवीसच्या इंडियन फिल्म फेस्टिवलमध्ये रामचरण यांना सन्मानित करण्यात आले मित्रांनो. आणि भारतीय चित्रपट महोत्सव रामचरण यांना भारतीय कला आणि संस्कृतीचे राजदूत म्हणून सन्मानित करण्यात आले. भारतीय कला आणि सांस्कृतिक संस्कृतीचे राजदूत, भारतीय कला आणि काय संस्कृतीचे, काय संस्कृतीचे राजदूत म्हणून लक्षात ठेवा. ठीक आहे, संस्कृतीचे राजदूत म्हणून त्यांची निवड केली गेली आहे किंवा त्यांना सन्मानित करताना. ठीक आहे, ठीक आहे. हा एक पॉइंट महत्वाचा. आणि खासियत काय सर की आर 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 चित्रपटासाठी सुद्धा त्यांना काही महत्वाच्या गोष्टी म्हणजे काही पॉवरफुल ताकद दिलेली आहे. ठीक आहे, आणि खूप पॉइंट महत्वाचा म्हणजे काय की आपण पाहायला गेलं जे I F M M महोत्सव जे संचालक आहे मिटू भौमिक लांगे यांनी सुद्धा रामचरण यांचं काय केलं, कौतुक सुद्धा केलेलं आहे त्या प्रोग्राममध्ये. चलो जाऊया पुढे मित्रांनो, ठीक आहे, हाय ना. कमला पुजारी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? आता कमला पुजारी बघितलं गेलं तर कृषी क्षेत्राशी संबंधित आहे. कमला पुजारी जर पाहायला गेलं कुठल्या कृषी तज्ज्ञ होत्या, वयाच्या चौऱ्याहत्तर वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे हृदयाच्या विकाराने. लक्षात ठेवा, पद्मश्री किताब त्यांना मिळाला होता, पद्मश्री त्यांना पुरस्कार मिळाला होता, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. सेंद्रिय शेती आणि देशी धान, हळद आणि जिरे या जातीचे जतन करण्यासाठी त्यांना योगदानाबद्दल दोन हजार एकोणीस मध्ये त्यांना पद्मश्री मिळाला होता. कुठले कुठले? सेंद्रिय शेती, एक पॉइंट नंबर. दुसरा पॉइंट काय मित्रांनो लक्षात ठेवा, ठीक आहे, म्हणजे देशी धान, देशी धान लक्षात ठेवा, पॉइंट नंबर दोन. पॉइंट नंबर तीन काय? हळद आणि जिरे, है ना, यांचं जे जतन केले, हळद आणि जिरे यांचं जतन केल्यामुळे दोन हजार एकोणीस मध्ये त्यांना पद्मश्री पुरस्कार मिळाला आणि त्यांचं निधन नुकतंच झालेलं आहे, लक्षात असावं आपल्याला, ते सुद्धा पॉइंट खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉइंट, आजचा प्रश्न, नुकतेच सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश होणारे मणिपूरमध्ये पहिले व्यक्ती कोण बनले? तर उत्तर आहे एन कोटेश्वर सिंग, है ना. मणिपूरचे लक्षात ठेवा पहिले पहिले असे व्यक्ती आहेत जे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश झाले. मित्रांनो हे जर पाहायला गेलं जम्मू अँड काश्मीरचे उच्च न्यायालयाचे मुख्य हायकोर्टचे म्हणजे आपण त्याला म्हणतो मुख्य न्यायाधीश होते, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि आपण जर पाहायला गेलं ह्यांच्यासोबत आणखी एक व्यक्तिमत्व जे मद्रास उच्च न्यायालयाचे कार्यकारी मुख्य न्यायाधीश होते महादेवन, न्यायमूर्ती महादेवन यांच्यासोबत ते सुद्धा न्यायाधीश म्हणून पदभार सांभाळणार आहे. भारतीय घटना कलम एकशे चोवीस नुसार लक्षात ठेवा सुप्रीम कोर्ट स्थापन केलं जातं. सुप्रीम कोर्टचं कार्यस्थान आहे दिल्ली, लक्षात असू दे. ठीक आहे, हा सुद्धा पॉईंट माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो, मलेशियाचा राष्ट्रीय प्राणी कोणता? तर उत्तर आहे मित्रांनो वाघ हा मलेशियाचा राष्ट्रीय प्राणी. आता हिचा खासियत काय सर? मलेशियाने आपले राष्ट्रीय प्राणी नामशेष होण्याच्या मार्गावर असल्याचे घोषित केले, कारण की त्यांची संख्या फक्त आणि फक्त आता एकशे पन्नासच उरलेली आहे. वन फिफ्टी लक्षात ठेवायची गोष्ट तेवढीच उरलेली आहे. मलेशियाची राजधानी कोलालामपूर आहे. कोण आहे? कोलालामपूर आहे, लक्षात ठेवा. मलेशियाची राजधानी कुठली आहे? कोलालामपूर आहे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढे, पृथ्वी सूर्याभोवती फिरत नसून ती बॉरिक बॅरी केंद्राभोवती फिरते. अलीकडेच कोणत्या कोणाचा अभ्यास प्रकाशित झाला? तर नासाचा. नासाचा फुल नेम काय sir? National Aeronautics and Space Administration. काय? National Aeronautics and Space Administration. ISRO जर पाहायला गेलं आपलं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये स्थापन झालेलं आहे, लक्षात. इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन. नासाचा फुल नेम काय? National Aeronautic and Space Administration. Okay, चलो मित्रांनो पुढे जाऊया, नेक्स्ट पॉईंट घेऊया. हा G E P index gross environment product सुरू करणारे हे राज्य जगातील पहिले राज्य बनले आहे. जगातले पहिले राज्य कोणते बनले आहेत मित्रांनो? आता हा इंडेक्स काय आहे? In gross gross in environment product काय आहे? हवा आहे, पाणी आहे, जंगल आहे, माती आहे, है ना. या चार साधनांचा, नैसर्गिक साधनांचा आर्थिक मूल्य नियुक्त करणारे देशातील पहिले राज्य किंवा जगातले पहिले राज्य आपण म्हणता येईल तर कोणतं आहे सर? बघा, तमिळनाडू, उत्तराखंड, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र. तर उत्तर आहे उत्तराखंड राज्य करते. हे काम कोण करते? उत्तराखंड राज्य करते. लक्षात ठेवा, हवा, पाणी, जंगल, माती चार नैसर्गिक साधनांचा आर्थिक मूल्य नियुक्त करणारे पहिले राज्य कुठले कुठे मित्रांनो? लक्षात ठेवा, हवा आहे, नेक्स्ट आहे पाणी आहे. बघा किती झाले? हवा, पाणी, लक्षात ठेवा, आणि जंगल माती. काय? जंगल माती, या चार वस्तूंचा ते काम करतात, लक्षात ठेवा. आणि त्यानुसार जगातलं किंवा पहिलं राज्य म्हटलं तर उत्तराखंड आहे. कुठलं राज्य आहे? उत्तराखंड राज्य आहे. पुढे नेक्स्ट मित्रांनो, भारतीय ध्वज दिन केव्हा साजरा केला जातो? आपण जर बघितलं तर भारतीय ध्वज दिन हा केव्हा साजरा केला जातो असा आपल्याला प्रश्न विचारला तर उत्तर आहे बावीस जुलै रोजी ध्वज दिन साजरा केला जातो. कारण की भारतीय घटनेनुसार बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी लक्षात ठेवा आपल्या ध्वज जो आहे मान्यता मिळालेली आहे. आणि व्यंकय्या पिंगली नावाच्या व्यक्तीने आपला भारतीय ध्वज पूर्णपणे तयार केला असं म्हटलं जातं, लक्षात ठेवा. ठीक आहे, असं म्हणजे आहेच मित्रांनो बोलण्यापेक्षा. ठीक आहे, गुन्ह्यांची त्वरित उकल करण्यासाठी कोणत्या राज्याला मा-, काय मार्वल द्वारे आर्टिफिशियल इंटेलिजन्स सपोर्ट मिळणार आहे? आता हे काय आहे? महाराष्ट्र रिसर्च, काय Maharashtra research and vigilance and vigilance है ना, इनहॅन्समेंट, ओके, इन ई म्हणजे लक्षात ठेवा लॉ इन्फोर्समेंट, लॉ इन्फोर्समेंट लक्षात ठेवा. एक संस्था आहे महाराष्ट्रामध्ये, यांना आर्टिफिशियल म्हणजे ए आय द्वारे सपोर्ट मिळणार आहे की गुन्ह्यांची त्वरित उकल करण्यासाठी, म्हणजे दो गुन्ह्यांची एकदम त्वरित, एकदम फास्ट आदेश, फास्ट काम करण्यासाठी एक काम सुरू होणार, लक्षात ठेवा, खूप महत्वाचं काम आहे. आणि महाराष्ट्र अशा गु-, गु-, गुन्ह्यांमध्ये देशातील पहिलं राज्य आहे जो ए आयचा वापर करून, ए आयचा वापर करून गुन्ह्याची त्वरित उकल करतोय. ठीक आहे, महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य आहे, लक्षात असावं, गुन्ह्यांची त्वरित माहिती करण्याचं काम करते. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया. भारतीय क्रिकेट, क्रिकेट नियामक मंडळाने भारतीय ऑलिम्पिक संघटनेला किती कोटी मदत केली आहे? तर आठ पॉईंट पाच कोटीची मदत करण्याचा प्रस्ताव दिला आहे, आठ पॉईंट पाच कोटी. ठीक आहे, मग आता प्रश्न असा आला की सर बीसीसीआय बीसीसीआयची स्थापना केव्हा झाली? आता बीसीसीआय जर पाहायला गेलं, बीसीसीआय जर पाहायला गेलं, लक्षात असू दे तुम्हाला, एक डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावीस ला स्थापन झालेलं आहे. एक डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावीस लक्षात ठेवा. आंतरराष्ट्रीय क्रिकेट म्हणजे आयसीसी केव्हा स्थापन झालं सर? आयसीसी म्हटलं तर एकतीस मे एकोणीसशे सव्वीस रोजी स्थापन झालेलं आहे. आयसीसी केव्हा स्थापन झालं? एकोणीसशे सव्वीस. आणि एशियाई क्रिकेट जर म्हटलं, एशिया क्रिकेट काउन्सिल म्हटलं, एसीसी म्हणतो आपण त्याला, लक्षात ठेवा, एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये स्थापन झालं. क्रिकेट म्हणलं की सगळे क्रिकेटचे पॉईंट घेऊन टाकायचे असतात, लक्षात ठेवा, आहे की नाही? म्हणजे विशेष नाही, लक्षात ठेवा. ठीक आहे. मग अध्यक्ष कोण आहे सर? रॉजर बिन्नी. अध्यक्ष कोण आहे? रॉजर बिन्नी, लक्षात ठेवा. ठीक आहे. आयसीसी क्रिकेटचे अध्यक्ष आहेत, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे. चलो मित्रांनो पुढे जाऊया. ठीक आहे. राजीव गांधी नागरी अभय हस्तम योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर उत्तर आहे तेलंगणामध्ये. तर तेलंगणा म्हणजे काय आहे, जर U P S C union public service कमिशनची जर प्रिलियम एक्झाम पास झाली तर एक लाखाचं बक्षीस दिलं जाणार आहे, असं तेलंगणाच्या राज्य तेलंगणा राज्य सरकारने ही योजना सुरू केलेली आहे. तेलंगणा हे पहिले राज्य आहे राजीव गांधी अभय हस्तम योजना सुरू करणार आहे. बरोबर आहे का मित्रांनो? हे खूप पॉईंट महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. चलो मित्रांनो पुढे जाऊया. नेक्स्ट पॉइंट आहे पॅरिस ऑलिम्पिक मध्ये, सॉरी पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस किती भारतीय खेळाडूंचा समावेश आहे? तर उत्तर आहे एकशे सतरा भारतीय खेळाडूंचा समावेश आहे. उद्घाटन आहे सव्वीस जुलै, बरोबर आहे का? सव्वीस जुलै टू अकरा ऑगस्ट दरम्यान ह्या सगळ्या खेळाडू होणार, खेळ होणार, लक्षात ठेवा. उद्घाटन कुठे आहे सर? सीन नदीच्या काठावर आहे, जॉर्डिन्स टू ट्रेकाडोरा. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, उद्घाटन जे आहे ना मित्रांनो ते सीन नदीच्या काठावर, लक्षात ठेवा, जॉर्डिन्स टू जॉर्डिन्स, लक्षात ठेवा, जॉर्डिन नावाच्या मैदानावर होणार आहे. ठीक आहे. हा एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. मग ब्रीद वाक्य काय, समारोप कुठे होणार आहे? हा पण एक पॉईंट महत्वाचा आहे. स्टेट डी फ्रान्स समारोप कुठे होणार? समारोप कुठे होणार आहे? लक्षात ठेवा, स्टेट डी फ्रान्स, लक्षात ठेवा, स्टेड है ना, स्टेट काय नाव आहे? स्टेड डी फ्रान्स, लक्षात ठेवा. बघा सगळे पॉईंट आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करूया, लक्षात ठेवा. मग ब्रीद वाक्य काय? गेम्स वाईड ओपन, काय? Games wide open, G games wide open हे त्याचं काही आहे ब्रीद वाक्य, लक्षात ठेवा. गेम्स वाईड काय ओपन. शुभंकर काय सर? फ्रीज. शुभंकर काय सर? फ्रीज, लक्षात ठेवा, फ्रीज लक्षात ठेवा, फ्रीज.
ठीक आहे, फ्रीज लक्षात ठेवा. एक टोपी आहे फ्रेंच क्रांती दरम्यान वापरलेली, त्याला फ्रीज म्हणतात. मग तेवीस जून हा दिवस कोणता आहे सर? आहे ना, ऑलिम्पिक डे आहे, लक्षात ठेवा. ओडी म्हणतो त्याला मी, ऑलिम्पिक डे आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आतापर्यंत आपण पाहायला गेलं पॅरिसमध्ये किती वेळा खेळलं गेलं? आपण जर पाहायला गेलं पॅरिसमध्ये जर पाहायला गेलं तीन वेळा ह्या मॅचेस झालेत आणि फ्रान्समध्ये पाच वेळा. ठीक आहे, पॅरिस आणि लंडन या शहरात तीन वेळा ऑलिम्पिक एकोणीसशे आहे ना, एकोणीसशे चोवीस आणि लक्षात ठेवा एकोणीसशे एकोणीसशे चोवीस आणि दोन हजार चोवीस असं तीन वेळा खेळलं गेलंय. आणि फ्रान्समध्ये म्हटलं तर लक्षात ठेवा पाच वेळा खेळलं गेलेलं आहे. किती वेळा? पाच वेळा. ठीक आहे, आपण सगळे पॉईंट कव्हर केले की मित्रांनो छानपैकी होतं. आणि फ्रान्समध्ये पाच वेळा आणि आता सहाव्यांदा खेळलं जाणार आहे, लक्षात ठेवा. आता मी पाच वेळा, पण सहाव्यांदा आता खेळलं जाणार आहे, हे सुद्धा माहीत असणं आपल्याला आवश्यक आहे, लक्षात ठेवा. एकूण सहभागी देश पाहायला गेले दोनशे सहा देश सहभागी आहेत, लक्षात ठेवा. एकूण सहभागी देश किती? सहा. किती? दोनशे सहा आणि बत्तीस खेळ प्रकार आहेत. किती? बत्तीस खेळ प्रकार आहेत, हे सुद्धा माहीत असणं आपल्याला आवश्यक आहे. एवढे सगळे पॉईंट खूप महत्व हो महत्वाचे आहेत, है ना. सर्वात वयोवृद्ध खेळाडू सध्या कोण आहे? घोडसवारी आहे मारिओ, लक्षात ठेवा. प्रश्न पेपरला आला, सर्वात वयोवृद्ध है ना खेळाडू म्हटलं तर कोण आहे? कोण आहे लक्षात ठेवा. सर्वात वयोवृद्ध खेळाडू मारिओ, लक्षात ठेवा. मारिओ घोडसवार आहेत, लक्षात ठेवा. घोडस्वार आहेत, लक्षात ठेवा. आणि त्यांचं वय किती? एकोणसाठ वर्षाचे ते आहेत, हे सुद्धा माहीत असणं आपल्याला आवश्यक आहे. मग आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती केव्हा स्थापन झाली हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. अठराशे चौऱ्याण्णव मध्ये स्थापन झाली. बघा लक्षात ठेवायची गोष्ट आहे. त्याचे अध्यक्ष कोण आहे? थॉमस बाक. अध्यक्ष कोण आहेत? थॉमस बाक. बघा सगळे पॉइंट कव्हर करण्याचा आपण काम करूया. ठीक आहे, आता जर पाहायला गेलं एकशे सतरा खेळाडू आपले आहेत ना, त्यातले किती जवान आहेत? भारतीय खेळाडू किती आहेत? एकशे सतरा आहेत. त्यातील चोवीस आपले जवानच आहेत, लक्षात ठेवा. चोवीस कोण आहेत? जवानच आहेत, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. मग भारतीय भारताची महिला ध्वजवाहक कोण आहे? भारताची, आता इंडिया घेऊया, भारताची महिला ध्वज वाहक कोण आहे? पी व्ही सिंधू आहेत. पी व्ही सिंधू आहेत. सगळे पॉइंट कव्हर करूया मित्रांनो, सगळं विषय संपून टाकूया, की नाही. आणि पुरुष मध्ये कोण आहे? आता हे महिला झाल्या नाही का, मग पुरुष मध्ये कोण आहे सर? हे सुद्धा माहित असणं आवश्यक आहे. शरद कमल, लक्षात ठेवा. शरद कमल हे अगोदर सुद्धा मी घेतला पॉइंट, पण तरी सुद्धा आपल्याला माहित असावं. मग टीम लीडर कोण आहेत? भारताचे टीम लीडर कोण आहेत? भारताचे हा का, ठीक आहे. हा कोण आहे? चोप्रा. कुठले चोप्रा? नीरज चोप्रा, लक्षात ठेवा. नीरज चोप्रा लक्षात ठेवा.
मित्रांनो, सगळे पॉईंट कव्हर करणं गरजेचं पण असतं, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि चीफ डी मिशन म्हणजे भारताचा पथक प्रमुख, भारताचा पथक प्रमुख लक्षात ठेवा, सगळे पॉईंट लिहून घ्या तुम्ही. पथक प्रमुख कोण आहे? गगन नारंग, लक्षात ठेवा. कोण आहे? गगन नारंग आहेत, लक्षात ठेवा. गगन नारंग आणि प्रकाश पदुकोण सुद्धा आहेत, लक्षात ठेवा. प्रकाश पदुकोण सुद्धा आहेत, है ना, प्रकाश पदुकोण लक्षात ठेवा. ठीक आहे, है ना. म्हणजे सगळे पॉईंट कव्हर केले ना मित्रांनो, म्हणजे विशेष संपतो आपला पण, लक्षात ठेवा, बरोबर आहे की नाही? ठीक आहे. मग ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष कोण आहे? भारतीय सॉरी इंडियन ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष कोण आहे? पी टी उषा आपल्या, आहे ना. मग आपले जे आहे म्हणजे आपले भारतीय ऑलिम्पिक संघ आहे ते केव्हा स्थापन झाले सर? एकोणीसशे सत्तावीस मध्ये. कुठे स्थापन झाले सर? दिल्लीमध्ये, लक्षात ठेवा, दिल्लीमध्ये स्थापन झालेलं आहे. हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. म्हणजे प्रत्येक गोष्ट डोक्यात ठेवली मित्रांनो आपल्या सुद्धा फायदा होतो, लक्षात ठेवा. आणि मदर ऑलिम्पिक असोसिएशनचे स्पॉन्सर कोण आहेत? इंडियन ऑलिम्पिक असोसिएशनचे स्पॉन्सर म्हटलं, बघा स्पॉन्सर म्हटलं तर बीपीसीएल आहे. ठीक आहे, मी हा प्रश्न घेतला आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. आणि टीमचे स्पॉन्सर कोण आहे? म्हणजे आता भारतीय टीम जी गेली आहे टीमचे, बघा का असोसिएशनचे म्हटलं तर बीपीसीएल आहे ना, आणि टीमचे म्हटलं तर कोण सर? अदानी. मी हे दोन्ही पॉइंट घेतलोय, कव्हर केलंय. अदानी ग्रुप समूह आहे हे सुद्धा माहित असणं आवश्यक आहे. मग भारताने पहिल्यांदा केव्हा भाग घेतला? एकोणीसशे मध्ये भाग घेतला. भारताने कधी? एकोणीसशे मध्ये भाग घेतला, लक्षात ठेवा. आतापर्यंत भारताला लक्षात ठेवा पस्तीस पदके भेटली आणि स्वातंत्र्यानंतर कधी? स्वातंत्र्यानंतर भारताला एकूण तीस पदके भेटली. किती? तीस पदके भेटली. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. मित्रांनो, हा जो मी सगळा तयार केला ना ऑलिम्पिक, तुम्ही एकदा दोनदा तीनदा वाचा, तुम्हाला सगळे पॉईंट कव्हर होतील, सगळे विषय संपेल तुम्हाला, म्हणजे तुम्हाला काय राहणारच नाही, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणखी काही जे गेम्स आहेत त्या गेम्ससाठी मी थोडंसं नंतर कधीतरी घेईल, जेव्हा एखादा नवीन पॉईंट येईल तेव्हा एक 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 पॉईंट आपण घेतच जाऊ, लक्षात ठेवा. ठीक आहे. चलो मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट जाऊया. गांधी मंडेला पुरस्कार दोन हजार वीस कोणत्या महत्वाच्या व्यक्तीस मिळाला? उत्तर आहे रिगोबर्टा मेंचुतुम यांना मिळालेला आहे. ठीक आहे. अठरा जुलै दोन हजार चोवीस ला हा पुरस्कार दिला गेला, लक्षात ठेवा. नवी दिल्ली होते एकशे सहाव्या जयंतीनिमित्त, नेल्सन मंडेलाच्या एकशे सहाव्या जयंतीनिमित्त अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी हा पुरस्कार दिला गेला, कारण नेल्सन मंडेला दिन आपण साजरा करतो, लक्षात ठेवा. ठीक आहे. ऍक्च्युली हे कोण आहेत? मानव अधिकार कार्यकर्ते आहेत, मानवाधिकार कार्यकर्ते आहेत, लक्षात ठेवा. यांना हा पुरस्कार दिला गेलेला आहे, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. म्हणजे सगळे पॉईंट कव्हर केले की आपल्या डोक्यात म्हणजे प्रत्येक गोष्ट बसायला लागते आणि आपल्या डोक्यात बसल्या की आपल्याला चांगले चांगले मार्क मिळतात. ठीक आहे. पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉईंट, Pranab my father daughter remembers हे पुस्तक कोणत्या व्यक्ती व्यक्तीने लिहिले आहे? तर उत्तर आहे मित्रांनो शर्मिष्ठा मुखर्जी. शर्मिष्ठा मुखर्जी लक्षात ठेवा, शर्मिष्ठा मुखर्जी यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे, हे सुद्धा माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, हा ठीक आहे, बाकी सगळे लेखक आहेत, शर्मी शर्मिष्ठा मुखर्जी लक्षात ठेवा, हे त्याचं उत्तर आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. आणि आजचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील जवान शहीद झाल्यास आई वडील व पत्नी यांना समसमान रक्कम वाटण्यात येणार आहे? है ना, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड, आसाम. आपल्याला कंपल्सरी कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की याचं उत्तर काय असावं. ठीक आहे, याचं उत्तर काय असावं आपल्याला सांगायचं, लक्षात ठेवा की कोणत्या राज्यातील जवान शहीद झाल्यानंतर त्यांना समसमान वाटा पत्नी आणि त्यांच्या आई वडिलांना मिळणार. ठीक आहे, कोणतं राज्य आहे? महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड, आसाम. हे आपल्याला उत्तर कमेंट सांगायचं आहे, याच्यावर डिटेल आपण पाहूया उद्या. ठीक आहे, आज आपण मित्रांनो सर्वचे सर्व करंट अफेअर घेण्याचं काम केलंय. सगळ्या रोजच्या रोज पंधरा प्रश्न आपण घेतो, ताकदीने घेतो, मेहनतीने घेतो.